राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. महाराष्ट्रातलं राजकारण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निकालानंतर जसं तापलं होतं किंवा निकालाच्या अगोदर म्हणजे इलेक्शनच्या अगोदर आरक्षणासाठी जसं तापलं होतं तसंच महाराष्ट्रातलं राजकारण आत्ता तापायला सुरुवात झालेली आहे आणि ह्यांचे येणाऱ्या दिवसामध्ये काय परिणाम बघायला मिळतील त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याचबरोबर laximan hake, प्राध्यापक laximan hake हे आत्ताच का obc आरक्षणाच्या बचावासाठी उपोषणाला बसलेत, तेही जिथे मराठा समाजाचे manoj jarange patil हे आरक्षण उपोषणाला बसलेत त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ छोटासा असेल, शेवटपर्यंत बघा, नक्की बघा आठवणीनं, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब तरी तुम्ही करून टाका. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की इलेक्शनच्या अगोदर manoj jarange पाटलांनी म्हणजे शेवटची आचारसंहिता लागायचा दिवस, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की ज्या दिवशी आचारसंहिता ही लागू होणार होती त्यांनी महाराष्ट्र शासनाची एक पत्रकार परिषद पार पडली, त्याच्या त्याच दिवशी संध्याकाळपासून आचारसंहिता ही लागू होणार होती. त्या दिवसापासून मर manoj jarange पाटलांना अपेक्षा होती की शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र शासनाकडून असा अध्यादेश निघेल की मराठ्यांना सरसकट आरक्षणाची मंजुरी दिली किंवा आरक्षण दिलं गेलेलं आहे, परंतु असं काही झालं नाही. त्याचा परिणाम येणाऱ्या म्हणजे झालेल्या निवडणुकांमध्ये बघायला मिळाला. बऱ्याचशा ठिकाणी भाजपचे उमेदवार हे पडले आणि असं एक अंतर्गत बोललं जातं की आता भाजपला भाजपच्या उमेदवारांना पाडण्यापाठीमागे manoj jarange फॅक्टर कामाला आले, म्हणजे manoj jarangeंच्या भूमिकेमुळे भाजपचे बरेचसे उमेदवार हे पडले. प्रॅक्टिकलिटी बघायला गेलं तर आपण ही गोष्ट खरी आहे, कारण ज्या ज्या मतदारसंघामध्ये मराठा मतदार होता त्यांनी भाजपच्या उमेदवाराला किंवा महायुतीच्या उमेदवाराला मतं दिली नाहीत, असा एक अंदाज आपण व सांगू शकतो. आता बघा, दोन हजार चोवीस लोकसभा हे संपलेले आहेत, विधानसभा तोंडावरती आहेत. manoj jarange पाटलांवरती आरोप हा होता की इलेक्शन समोर लोकसभेचं बघून त्यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे, परंतु जर आपण त्यांचं बघायला गेलं तर ते सहा ते सात महिने आठ महिन्यापासून उपोषणाला बसलेले आहेत पाठीमागच्या वेळेला, आणि मराठा समाजाचे बावन्न मूक मोर्चे निघालेत, बावन्न की छप्पन्न, आणि एवढे मूक मोर्चे निघाले असताना त्याच्यानंतर manoj jarange सारखा एखादा मराठा समाजातील एक व्यक्ती समोर येतो आणि उपोषणाला बसतो, शासनाला पूर्णपणे तो जागृ जाग करायचं काम करतात. आणि त्याच्यानंतर देखील मराठा आरक्षणाला स्थगिती मिळते किंवा मराठा आरक्षण दिलं जात नाही. त्याच्यानंतर आता हे सगळं झालं, तुम्हाला माहिती होतं. आता laximan hake बापू किंवा प्राध्यापक laximan hake हे आत्ताच का उपोषणाला बसलेत? तुम्हाला आठवते या निवडणुकांमध्ये प्राध्यापक laximan hake हे देखील माढा मतदारसंघामध्ये उभे होते. त्या माढा मतदारसंघामध्ये जिथे विजयसिंह मोहिते पाटलांचा पुतण्या त्यांचा विजय झालेला आहे तिकडे, आणि रणजितसिंह नाईक रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव झालेला आहे. याच माढा मतदारसंघामध्ये laximan hake यांना देखील पाच हजार मतं मिळालेले आहेत. ठीक आहे, सांगायचा उद्देश मला हा आहे की खासदारकीच्या पदासाठी laximan hake उभा होते.
आता निवडणुका संपल्या, त्यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर ते गेले जालना, जालनामध्ये गेले. ॲक्च्युली त्यांना बीड आंतरवालीच्या बॉर्डरवरती म्हणजे कमाने असते आपली गावाची वेश असते ना, त्या वेशीवरती आंदोलन करायचं होतं, हे उपोषण करायचं होतं की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात म्हणा किंवा obc समाजाचं आरक्षण टिकावं म्हणून हे आरक्षण हे उपोषण करायचं होतं. परंतु पोलीस प्रशासन असेल किंवा तिथलं स्थानिक प्रशासन असेल, दोन समाजामध्ये असं झालं तर भांडणं होऊ शकतात, ह्या उद्देशाने त्यांना परवानगी दिली नाही आणि तिथला आरक त्यांचा उपोषणाचा जो जागा होती ती त्यांना बदलायला सांगितली. ठीक आहे, आत्ता त्यांनी जी जागा निवडली तिथं बऱ्याच दिवसापासून obc आरक्षणाच्या रक्षणासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. आता मला एक विषय म्हणजे गोष्ट सम समजते, काल पंक म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी आपण बघितलं असेल तर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे लक्ष्मण हाके बापूंच्या उपोषणाला जाऊन भेट देऊन आले. त्याच्यानंतर आज प्रकाश आंबेडकर हे जाऊन भेट देऊन आलेत. बऱ्याचशा obc समाजाकडून त्यांना पाठिंबा हा मिळतोय, जवळपास सर्वच obc समाजाकडून. chhagan bhujbal असतील त्यांनीही त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मला एक गोष्ट काय वाटते माहिती आहे का, एका बाजूनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना दुसऱ्या बाजूनी obc समाजाच्या आरक्षणासाठी बचावासाठी उपोषण करणं लॉजिकली ठीक आहे की नाही ठीक आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. पण माझं असं म्हणणं आहे की जर मराठा कसे बघा obc, आता laximan hake हे धनगर समाजातून येतात, आपण समाजा समाजावरती आपण नाही गेलं, आपण O B C Maratha M S T S C S T असं मूळ जातींवरती आपण जर अभ्यास केला किंवा बघायचा प्रयत्न केला तर माझं असं म्हणणं आहे की हे आत्ता obc समाजाला आरक्षण करायची, उपोषण करायची गरज नव्हती. माझे पर्सनली मत आहे. का नव्हती? मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्या गोष्टीसाठी माझाही पूर्णपणे पाठिंबा आहे आणि माझी इच्छा आहे की मराठा समाजातील कमकुवत जो काही वर्ग असेल त्या वर्गाला आरक्षण मिळावं, त्या वर्गातील मुलांना शिक्षणामध्ये नोकऱ्यांमध्ये आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि त्याचं ते हकदार आहेत. आता ओबीसींचा विषय येतो, जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत असेल तर हे आंदोलन आणि हे उपोषण आहे ना हे योग्य आहे. म्हणजे जसं की तुम्हाला माहिती आहे की मुंबई, आता एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, उदाहरण देतो. मुंबईची एक लोकसंख्येची कॅपॅसिटी ऐंशी लाख किंवा एक करोडच्या आसपास मुंबई सहन करू शकते. पण आज मुंबईमध्ये साडेतीन ते चार किंवा चार ते पाच कोटी अंदाजे लोक ह्या मुंबईमध्ये राहतात. तर ह्या ऐंशी ते लाख ते एक करोड लोकसंख्येची कॅपॅसिटी असलेल्या मुंबईमध्ये चार ते पाच कोटी लोक जेव्हा राहतात त्यावेळेला आगी लागतात, ॲक्सिडेंट होतात म्हणा किंवा पाण्याच्या खूप साऱ्या प्र समस्यांना समोर जावं लागतं. म्हणजे तुम्हाला समजत असेल की कमी जागेवरती जास्त लोक राहिल्यानंतर किती कोंडल्यासारखं होतं. तसं obc समाजाचं झालं, obc आरक्षणाचं झालं होत असेल की obc आरक्षणामध्ये जर मराठ्यांच्या लोकसंख्येला जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं असेल तर आक्रमण केल्यासारखं होत होतं. आता मराठ्यांना आरक्षण हवं असेल तर ते एक्स्ट्रा आरक्षण आपण देऊ शकतो. जर सरकारची इच्छा असेल तर एक्स्ट्रा आरक्षण दिलं तर obc समाजाला काही अडचण असावी असं मला नाही वाटत, कारण एक्स्ट्रा आरक्षणाला obc समाजाचाही देखील पाठिंबा असेल. पण माझं एवढं म्हणणं होतं की हा एकदा मार्ग मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग जर मोकळा झाला असता, त्याच्यानंतर जर obc समाज आरक्षणासाठी उतरला असता किंवा बचावासाठी उतरला असता तर एक भाग वेगळा होता. बाकी आत्ता सध्या आरक्षणासाठी उतरलं, आता काय काय manoj jarange पाटलांकडून ह्यांच्यावरती आरोप झाला लक्ष्मण हाकेंवरती की लक्ष्मण हाके यांना सरकारकडूनच मराठ्यांच्या विरोधात उभं केलंय आणि हे षडयंत्र असू शकतं. ह्यामध्ये तुमचं काय मत आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा की खरंच manoj jarange पा आपल्या लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागे महाराष्ट्र शासन आहे मराठ्यांचं आरक्षण हे दाबण्यासाठी, की लक्ष्मण हाके हे खरंच obc च्या रक्षणासाठी उपोषणाला बसलेत. विषय कळला असेल तुम्हाला नक्कीच तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.